रामकृष्ण आरी पंढरपूर पासून दोन किलोमीटर अंतरावरती नदीच्या पात्रामध्ये विष्णू भगवंताचं मंदिर आहे विष्णू भगवंताचे दोन समचरण या ठिकाणी आपणास पाहायला मिळतात त्याचबरोबर या ठिकाणी श्रीकृष्ण भगवंताचं देवडाचरण आहे श्रीकृष्ण भगवंतांची या ठिकाणी काठी आहे श्रीकृष्ण भगवंताची बासुरी आहे भगवंतानी या ठिकाणी गोपाळकाला केलेलं वाटी आहे श्रीकृष्ण भगवंता बाळ गोपाळ गायीगुरु आलेली त्यांची पाऊलखना आपल्याला नदीपात्रामध्ये व मंदिर पात्रामध्ये पाहायला मिळतात त्याचबरोबर चार गायींची पावलं या चौथाऱ्यावरती आपणास पाहायला मिळतात श्रीकृष्णाचं देवळाचरण या ठिकाणी आहे समचरण विष्णू भगवंताचं आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यानंतर पांडुरंग परमात्मा एक महिना या ठिकाणी विश्रांतीसाठी आलेल्या आहेत मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर भगवंत या ठिकाणी असतात त्यामुळं सर्व भाविक भक्तगण दर्शनासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णुपत मंदिरामध्ये येतात दही दपाट्याचा देवाला नैवेद्य दाखवतात आणि वरती वनामध्ये जाऊन वनभोजन करतात असं हे विष्णुपद मंदिर आहे